सोलापुरातील सराईत गुन्हेगार आदित्य माने आणि समर्थ कांबळे या दोघांना MPDA अन्वये स्थानबद्ध करण्यात आलं आहे. त्यांची रवानगी पुण्याच्या येरवडा कारागृहात करण्यात आली आहे.
सोलापूरच्या फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील सराईत गुन्हेगार आदित्य शैलेंद्र माने, वय 23, राहणार न्यू थोबडेमळा, देगाव रोड, सोलापूर आणि समर्थ प्रवीण कांबळे, वय 24, राहणार औसेवस्ती, आमराई, सोलापूर हे दोघे गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं जीवघेण्या घातक शस्त्रांनीशी फिरून घातक शस्त्रांनी इच्छापूर्वक जबर दुखापत करणं, गैरकायद्याची मंडळी जमवून मारामारी करणं, जबरी चोरी, खंडणी मागणं, तडीपार आदेशाचा भंग करणं, धाकदपटशा दाखवणं, दगडफेक करणं, घातक शस्त्रांनी धमकावणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आले आहेत. आदित्य माने याच्यावर 5 गुन्हे दाखल आहेत, तर समर्थ कांबळे याच्यावर 4 गुन्हे दाखल आहेत. त्यामुळं त्यांच्या गुन्हेगारी कृत्याला प्रतिबंध करण्यासाठी दोघांवर MPDA अधिनियमान्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्याची बजावणी करून दोघांची रवानगी पुण्याच्या येरवडा कारागृहात करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, फौजदार चावडी ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, MPDA पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police constable Akshay Jadhav, police constable Vishal Navale यांनी केली.